खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाड शहरात धाडसी चोरी करणारे तीन अट्टल चोरटे स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. 1 कोटी 5 लाखाचे सोने हस्तगत. मनमाड शहरातील डांबरे कॉलनी परिसरात व्यावसायिक मुर्तुजा रस्सीवाला यांच्या बंद घराच्या खिडक्या तोडून घरातील तब्बल 1 किलो 55 ग्रॅम सोने व काही रोकड चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पदी नव्याने दाखल झालेले बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याची उकल करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपलं कौशल्य वापरत सिनेस्टाईल पद्धतीने त्यांचा पाठलाग करून संजय किशोर गायकवाड व राकेश अशोक संसारे, दोघे राहणार मनमाड, व राजेश रामशंकर शर्मा, राहणार नाशिक या तिघांना ताब्यात घेत चोरी गेलेले 1 किलो 55 ग्रॅम सोने, ज्याची बाजारात किंमत 1,05,40,000 इतकी असून हे हस्तगत केले असून या कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे परिसरात कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.